नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज आलेलो आहे आसोला या गावी. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
हां, नमस्कार. शिवाजी ज्ञानोजी जावळे, मुक्काम पोस्ट आसोला, तालुका जिल्हा परभणी.
बरं, तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोयाबीनची कोणती जात लावलेली?
युनिवेज एकशे आठ.
किती तारखेची पेरणी?
सत्तावीस जूनची.
सत्तावीस जूनची पेरणी, म्हणजे अंदाजे आता ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस सोयाबीनला झालेले आहेत.
हो. हो हो, झालेले आहेत.
बरं, सोयाबीनची स्थिती पाहता इथं कशी वाटते सोयाबीन तुम्हाला?
सोयाबीन म्हणजे सगळ्यात नंबर एक वाढते ही, कारण याच्यामध्ये कशी कोणचीही भेसळ नाही आणि पूर्ण कसा हिला माल एकदा सारखा माल भरते.
बरं,
जर वारा आलं तर पडतसुद्धा नाही, कारण हिचं बुड जाड आहे. आणि हिला पुन्हा कसा कोणचा रोग अटॅक होत नाही, कोणचा हे व्हायरस येत नाही किंवा याच्यामध्ये कसं काही ते वान झाडं असतात काही व्हरायटीमध्ये, याच्यात तसं कुठलं दिसून येणार नाही. प्लॉट म्हणजे तीन एकरचा पुन्हा सारखाच प्लॉट आहे, याच्यामध्ये कुठंच काही समजा हे नाही, मालसुद्धा चांगला आहे.
झाडांच्या शेंगांची संख्या कशी?
अं, एकदम चांगली आहे संख्या, म्हणजे शेंगा भरपूर आहेत.
बर, जसं समजा एखाद्या कडी कोपऱ्याला झाड आहे तसं सगळ्या शेतामध्ये?
अं, हो, सगळ्या शेतामध्ये मधातलं सुद्धा आणि क कडीचं सुद्धा सारखंच झाड आहे.
बर, किती एकरचा प्लॉट आहे हा?
अं, तीन एकरचा.
तीन एकरला तीन एकर सगळं समान आहे.
हो, समान आहे.
बर, इतर शेतकऱ्यांना या व्हरायटीबद्दल तुम्हाला काय सांगा वाटतं?
अ, इतर शेतकऱ्याला वाटतंय की बाबा दुसऱ्या व्हरायटी तुम्ही पेरेपसोर हीच तुम्ही व्हरायटी पेरायला पाहिजे, कारण त्याच्या जर लक्षात आलं ही पाहिली व्हरायटी तर ते दुसरी वर्षी दुसरी व्हरायटी पेरणार नाहीत, कारण ही व्हरायटी म्हणजे एकदम नंबर आहे आणि बुडापासून शेंड्यापर्यंत माल आहे हिला.
हं. बर. बर, आणि शेंगाची सोल्याची साईज कशी?
अ, चांगली ठोकर आहे इथं, मजबूत. हे आता हो, शेंगा सुद्धा एकदम म्हणजे अशा भरीव शेंगा आहेत.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, शेंगाची साईज बघू शकता, शेंगाच्या सोल्याची साईज बघू शकता, शेंगाची संख्या बघू शकता. खूप चांगल्या पद्धतीने शेंगा या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये लागलेल्या आहेत. झाडाची साईज किती आहे?
अ, तीन फूट.
तीन फूट आहे, अडीच ते तीन फूट, दोन फूट फुटापासून आहे आणि तेवढ्याही बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा.
अडीच ते तीन फूट अ, हो, शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहेत.
बर, येलो मोझॅक वगैरे काय आलं याच्यावर?
नाही नाही, कतई अटॅक कतई नाही.
बर,
आणि पुन्हा साध्याच फवारण्या मारलेल्या आहेत.
किती फवारण्या केल्या आहेत?
अं, आता हिला समजा तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या झालेल्या आहेत, साध्या फवारण्या घेतलेल्या आहेत.
हो. हो, साध्या लय भारीच्या बी नाही. आता काही लोकांना भारीच्या मारल्यात, मग हिला भारीची मारायची सुद्धा गरज नाही, एवढी व्हरायटी जबरदस्त आहे.
बर.
आणि प्रत्येक शेतकऱ्यानं पाहिली तर दरवर्षी शेतकरी तीच व्हरायटी लावणार.
बर, नक्कीच तुम्ही म्हणण्याप्रमाणे शेतकरी ही व्हरायटी लावतील, कारण की शेतकऱ्याला ही व्हरायटी लावल्याच्या नंतर त्यांच्या शेतामध्ये अधिक उत्पादन होईल आणि अधिक उत्पादन झालं तर त्यांना काही ना काहीतरी आठ दहा हजार पंधरा हजार रुपयामध्ये नफा राहील.
हो. हो हो. अं, फायदा होईल. हो हो.
आपण बघू शकतो या ठिकाणी शेतकऱ्याचं मनोगत ऐकलेलं आहे. शेतकऱ्याला वाटतं की इतर शेतकऱ्यांनी आपली व्हरायटी लावली पाहिजे इनवेज एकशे आठ, जेणेकरून त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
वाढ होईल.
आणि बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जो प्लॉट आहे, या दादाचा प्लॉट आपण जर बघितला तर पूर्ण प्लॉट असा समान आहे, कुठे असं जसं काय जमीन लेवल केलेली असा प्लॉट आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कोणत्याही कोपऱ्यामध्ये बघितलं तर शेंगाची संख्या समान आहे, शेंगाची संख्या चांगली आहे, त्यानंतर सोल्याची साईज भरलेली आहे. यावर्षी पावसाचं प्रमाण जर पाहिलं आपण तर पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
खूप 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 मोठ्या पेरलं तेव्हापासून पाऊस चालूच आहे याला.
त्या पावसामुळे अशी कंडिशन झालेली आहे की सोयाबीन यांच्या इकडे यांचं म्हणणं असं सांगितलंय हिडोच्या अगोदर की काही रोडला सोयाबीन येतं, रोडच्या सोयाबीन त्या
हो. प- आडव्या पडल्या होत्या अं, पाण्यामुळं आणि आपल्या व्हरायटीला काहीच झालं नाही.
पाण्यामुळे आडव्या पडल्या. बरं. इनवेज एकशे आठ दमदार व्हरायटी त्या गोष्टी पाहिजे सगळ्याच.
ते दमदार व्हरायटी इनोजेक्स. हो हो.
रोगप्रतिकारक शक्ती आहे, पाऊस पडला तर सहन करू शकते, सोल्याची साईज मोठी आहे, त्याच्यानंतर शेंगाची संख्या भरपूर प्रमाणात आहे, सोल्याची साईज पण मोठी आहे.
सहन करू शकते. मोठी आहे. भरपूर आहे. हो, मोठी आहे.
बरं. धन्यवाद दादा.
धन्यवाद.